नमस्कार मित्रांनो, मी kiran kamble आपले स्वागत करतो आपल्या Sagar computer Udaynagar Marathi YouTube चॅनलला. दररोज शासकीय योजनांच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. या योजनेतून युवकांना मिळणार पस्तीस टक्के अनुदान. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना C M E G P scheme. राज्यातील बहुतांश तरुण सुशिक्षित असून उच्च शिक्षण घेतलेले आहेत, परंतु वाढती लोकसंख्या, योग्य कामाचा मोबदला, शैक्षणिक पात्रतेनुसार काम न मिळणे यामुळे बरेच तरुण बेरोजगार आहेत. तरुणांना स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायचा असतो, परंतु स्वतःचे भांडवल नसल्याकारणाने तरुण वर्ग व्यवसायाकडे वळत नाही. वरील सर्व बाबींचा विचार करून तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी या उद्देशाने राज्य सर राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना कार्यक्रम आर्थिक वर्ष दोन हजार एकोणावीस पासून सुरू करण्यात आला. स्वयंरोजगार व रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारी व तरुणांना उद्योग क्षेत्रामध्ये चालना देणारी ही एक सर्वसमावेशक योजना ठरणार आहे. योजनेचे संपूर्ण नाव मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना. महाराष्ट्र शासनामार्फत ही योजना राबवली जाते. या योजनेचा लाभ हा सुशिक्षित बेरोजगार तरुणांना दिला जातो. योजनेचे उद्देश उद्योग सुरू करण्यासाठी अर्थसहाय्य करणे आहे. या योजनेची अधिकृत वेबसाईट दिलेली आहे. अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन आहे. तर या लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना काय आहे, योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, त्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती, योजनेसाठी आवश्यक patrata आहे युवक हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याचे वय अठरा ते पंचेचाळीस वर्ष पूर्ण असावे, मागासवर्गीय उमेदवारासाठी वयाची मर्यादा अठरा ते पन्नास आहे, अर्जदार कमीत कमी सातवी उत्तीर्ण असावा. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: अर्जदाराचं Aadhaar card, bank passbook, ration card, PAN card, रहिवासी प्रमाणपत्र, ईमेल I D, mobile क्रमांक, जातीचा दाखला, अर्जदार अपंग असल्यास अपंगाचा दाखला, पासपोर्ट फोटो, शैक्षणिक कागदपत्रे, अर्जदाराचे हमीपत्र आणि प्रकल्प अहवाल महत्त्वाचा आहे फॉर्म भरताना. त्यानंतर जर कुठलं प्रशिक्षण घेतलेलं आहे तर त्या प्रशिक्षणाचं प्रमाणपत्रही आवश्यक आहे. त्यानंतर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेसाठी अनुदान किती मिळते, तर अनुदान हे पस्तीस टक्के अनुदान आहे शहरी व ग्रामीण विभागासाठी. त्यानंतर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेसाठी अर्ज कसा करावा? अर्ज प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन आहे.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.